पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या तरुणांसाठी महाराष्ट्र शासनाकडून अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आज समोर आली आहे. पोलीस भरतीच्या उमेदवारांना लवकरात लवकर आपली भरतीची तयारी जोमात चालू करण्याची वेळ आली आहे, कारण शासनाकडून पोलीस भरती प्रक्रियेची तारीख निश्चित करण्यात आली आहे. तसेच पोलीस भरतीतील उमेदवारांसाठी वयोमर्यादेत काहीसा बदल करण्यात आलेला आहे आणि राज्य शासनाने किती पदांच्या भरतीला मान्यता दिली ते जाणून घेऊया. तसेच पोलीस भरतीच्या अर्ज प्रक्रियेला कोणत्या तारखेपासून सुरुवात होईल ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्याच्या संरक्षणासाठी, समाजाच्या सुरक्षतेसाठी आणि कायदा व सुव्यवस्थेच्या बळकटीसाठी उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित पंधरा हजार सहाशे एकतीस पोलीस पदांची भरती जाहीर केली आहे. यासाठी प्रशिक्षण व खास पथकांची अपर पोलीस महासंचालक कार्यालयाने सेवा पुरवठादार कंपनी निश्चित केली आहे. यातून सोलापूर शहर ग्रामीण police S R P F क्रमांक दहा व कारागृह विभागांतर्गत दोनशे पंचवीस पदे भरली जाणार आहेत. पंचवीस सप्टेंबरपासून अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. या निमित्ताने जिल्ह्यातील हजारो तरुण तरुणींच्या हृदयाची धडधड आता वर्दी मिळवण्याच्या तयारीकडे वळणार आहे. राज्यात पंधरा हजार सहाशे एकतीस पदांच्या पोलीस भरतीला राज्य शासनाने मान्यता दिली आहे. यामध्ये दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस या केवळ एक वर्षाच्या कालावधीत वयोमर्यादा ओलांडलेल्या तरुणांना एक वेळची विशेष बाब म्हणून या नव्या पोलीस भरतीत अर्ज करण्यास पात्र ठरवण्यात आलं आहे. पण या जी आरमध्ये वयोमर्यादेबाबत शासनानं आणखीन बदल केला असून त्यात वाढ करण्यात आली आहे. पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना आणखी एक संधी देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान पोलीस भरती झाली नसल्याने आता पंधरा हजार पदांच्या पोलीस भरतीत एक संधी देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. त्याचा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. राज्य सरकारने पोलीस दलात तब्बल पंधरा हजार सहाशे एकतीस पोलीस शिपाई भरतीचा शासकीय निर्णय जाहीर केला आहे. यामध्ये दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस मध्ये विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एकदाच विशेष सवलत देण्यात आली असून त्यांनाही अर्ज करण्याची मुभा दिली आहे. ही भरती जिल्हास्तरावर राबवली जाणार असल्याने राज्यभरातील हजारो तरुणांसाठी पोलीस खात्यात नोकरीची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. खाकीची स्वप्ने पाहणाऱ्या तरुणांनी तयारीला सुरुवात केली असून बारावी उत्तीर्णापासून विविध शाखातील पदवीधर विद्यार्थ्यांनी या भरतीकडे मोठ्या उत्सुकतेने लक्ष केंद्रित केले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर झाल्यानंतरच पोलीस भरती प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
भरती प्रक्रियेनुसार प्रथम अर्ज नोंदणी होईल, त्यानंतर पात्र उमेदवारांसाठी मैदानी चाचणी, पुढे गुणवत्ता यादीनुसार लेखी परीक्षा आणि अखेरीस प्रवर्गनिहाय अंतिम निवड यादी प्रसिद्ध केली जाण्याची दाट शक्यता आहे. सध्या निवडणुका आटोपल्या आहेत, त्यामुळे अनेक रखडलेल्या भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. महाराष्ट्र पोलीस दलात दोन लाख एकवीस हजार दोनशे एकोणसाठ मंजूर पदांपैकी तेहतीस हजारांवर पदे रिक्त आहेत. त्यात महिला पोलिसांच्या सोळा पॉईंट सहा टक्के पदांचा समावेश अशी माहिती पोलिसांच्या संकेतस्थळावरून समोर आली आहे. आंतरराष्ट्रीय प्रमाणानुसार कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एक लाख लोकसंख्येमागे दोनशे बावीस पोलीस कर्मचारी असायला हवेत. या अनुषंगाने पोलीस भरतीच्या हालचाली सुरू झाल्याचे समजते आहे. मात्र भारतात हे प्रमाण एका लाखामागे सरासरी एकशे बावन्न पोलीस कर्मचाऱ्यांपेक्षाही सत्तरने कमी आहेत. देशात पोलिसांची सर्वाधिक रिक्त पदे बिहारमध्ये आहेत. येथे जवळपास एकेचाळीस टक्के पोलीस कर्मचारी कमी आहेत. त्यामुळेच याच राज्यात गुन्हेगारीचे प्रमाण जास्त दिसून येते. तेलंगणात अठ्ठावीस टक्के तर महाराष्ट्रात जवळपास सोळा पॉईंट तीन टक्क्यांपेक्षा जास्त पदे रिक्त आहेत. नागपूर शहर पोलीस दलात मंजूर संख्यांपेक्षा काही जागा रिक्त आहेत, परंतु शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांची संख्या पुरेशी आहे. रिक्त पदे लवकरच भरली जाणार आहेत. पोलीस भरतीसाठी उमेदवारांना एकाच अर्जाची परवानगी, एकाच दिवशी लेखी परीक्षा, प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी, चाचणीनंतर एका पदास दहा उमेदवारांची निवड होईल. राज्यभरात पंधरा हजार पोलीस शिपायांची भरती होणार असून पुणे, मुंबई, नाशिक आदी शहरी भागात ही संख्या मोठी आहे. या भरती प्रक्रियेत पोलीस शिपाई आणि वाहनचालक या पदांसाठी निवडी केल्या जाणार आहेत अशी घोषणा शासनाने केली आहे. सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस मध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना विशेष बाब म्हणून अर्ज सादर करण्यास पात्र ठरवले आहे. पोलीस भरतीसाठी राज्यभरात पात्र उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा घेतली जाईल. शारीरिक व लेखी परीक्षा झाल्यानंतर उमेदवारांची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल. कागदपत्र पडताळणीनंतर अंतिम निवड यादी जाहीर होईल. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या T V twenty four समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.